आपण देख रहे हो gor tv channel.
जय सेवालाल गोर भाइयो, gor tv channel पर अपनो सेरो अवगत छ। देखते रहो gor tv channel.
नमस्कार बंधू भगिनींनो, जेव्हा इंग्रजांचे राज्य होते तोपर्यंत इंग्रजांच्या नावाने बोटे मोडणे, दुसणे देणे ठीक होते, परंतु देशाला स्वातंत्र्य मिळून बहात्तर वर्ष पूर्ण होत असताना संविधान लागू होऊन सत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत, तरी भारत देश समस्याग्रस्त दिसतो आहे. जेव्हा की आजवर बहात्तर वर्षात सोळा वेळा देशांचे राजभार चालवणारे तर राज्याचे कारभार चालवणारे तेरा वेळा आपण प्रतिनिधी निवडून दिलेत. आतापर्यंत वेगवेगळ्या पार्टींचे, पक्षांचे, चेहऱ्यांचे, नावांचे, रंगारूपांचे, घोषणांचे, राजकारण कारभारांचे अनुभव घेतले. आजवर आलटून पालटून सर्वांवर विश्वास ठेवून आपले हितचिंतक म्हणून निवडून दिले. आजवर सर्व पार्टींच्या विचारांच्या नावाच्या लोकांनी आपल्या भावनेचा विचार केलेला नाही. यातून बोध घेऊन आपण पुढाकार घेतला नाही, ही आपली मोठी चूक झालेली दिसत आहे. आजवर जात, धर्म, पंथ, व्यक्ती, पैसा, पार्टी बऱ्याच भूलतापांना बळी पडून निराशा वाढत आहे. कारण आपण जागरूक नागरिक, मतदाता म्हणून लोकशाही टिकवणारे अजून पावेतो बनलो नाही. अगोदर व आताही इंग्रजांचा तसेच प्रत्येक पार्टीची मंडळी एक दुसऱ्यांना शिव्याशाप देण्यात, नावे ठेवण्यात दिवस, महिने, वर्षानुवर्षे काढीत दिशाभूल करीत आहेत. जेव्हा की भारत देश आपला, आपण भारत देशाचे निवडून दिलेले प्रतिनिधी आपले, पक्ष, पार्टी, नेते, कार्यकर्ते आपले, मग बहात्तर वर्षामध्ये किमान या समस्या का उद्भवल्या? आपण ऐकूया आपल्या या गावकऱ्यांच्या तोंडूनच. गोर टीव्ही रिपोर्टर, मानोरा तालुका, गोपाल चव्हाण.
टीव्ही मुंडा.
मग पारतांडा खंडाळा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम ये गामे रहिवासी रेन. ये गामे ये गामेबद्दल हानू क्या नावचं की ये गामेनं सत्तर वर्ष हे गे तरी आजे ताणा एकही शासनाची योजना आता आई कोणी. पहिल वात जे हमार आदिवासी पॅकेज आहे माहिती आता सभा मंडप आहे आहे वाढ वो सभा मंडप कोणी आयो. आजी पुन्हा करण पाणी नळ योजना जे छ वो आबे ताणा चाल ढकल कर रे हमने. आजे ताणा आजी टँकर व्यवस्था छी. आता सिंचन तलावे सार हमार प्रस्ताव चल गेच वो प हाई कारवाई रिॲक्शन कोणी हेच सरकार वर सारा
कोई ध्यान नहीं.
वर सारा जे हमार गव्हर्नमेंटचं वो गव्हर्नमेंट आबे ताणा ध्यान कोण दे रीच. आणि जे घरकुलचं हमार लोकूर वो घरकुलेर जे योजनाचं वो योजनारी लाभ आबेताण मिळवचं कोणी. कैसे लोकूर घरकुल बांधायचं वंदूर आबेताण चेक कोणी निकळायचं.
तब हम अर्ज किदे तो वावडी री तो किती कतरा का अर्ज किती का अंदाज छे नाही, पण वो खटान हमने ना पाणी मळे नाही,
काय मळो कोणी, काही मळो कोणी.
पाणी मळो कोणी कास्तकारीने वावडी एक कोणी मळी
पाणी मळे नाही, वावडी मळे नाही हमने ना कहीं छे नहीं।
काहीच नाही.
अब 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 आप खाना दिने थे हम अर्ज करता नहीं तो वही भी अर्ज लिदे कोणी।
अच्छा, तो वात ईच गोर भाईयो की देखो हे जर ये देशेर नागरिक छ तो आता इंदूर दखल लेन कोई तयार छे नहीं।
जेव्हा आता का म्हणे
हे अर्ज किदे निवेदन दिने पण ही संख्या इंदूर हे कमी संख्या रेर कारण येते इंदूर कोई दखल लेनी, पण इलेक्शन पुरता इंदूर वापर करलच, पण जे समस्या छ वो पिढीन पिढी समस्या वाढतीच बढतीच जारीच,
हाँ हाँ
युवा पिढीची प्रसंग घ्या ते नवीन पिढी
हो कमी होईन काही तयार छे नहीं। आता देखो काही आपण जे छिजापर छ देखो हम काचा की भाई ई देश ई भारत देश महासत्ता बनेवाला छ, ई भारत देश शायनिंग इंडिया करण हम आतेर शासन करती जमात आतेर शासन हमने नाळी नाळी आमिष जकाळ छ।
अवस्था कपडा सुद्धा डिजिटल
पण ये नानक्या नानक्या छिजापरे सामू जर देखे तो ये शाळेम शिकरेच पण इंदून कपडा छे नी, उंदूर देखो उंदूर अवस्था जर देखे मूलभूत सुविधा उंदून मळेन कतरी एक जागा छे नी।
कारण समस्याग्रस्त
तो पच भा हम भारत देश काचा की महासत्ता बनेवाळ छ तो महासत्ता बन जाय काही जर हमारो तांडेरो छोरा उन शिक्षण मूलभूत अधिकार उन हक्क मिळरो कोणी तो वो आंग कुकरन काही जाय। आता देखो ये डायसाणो एक बापू वात उभोच, मग विनंती करू तो
हांगोळी नाही पाणी नाही कपडा धुळे नाही पाणी.
तुम्हाला विचारले
बापू बापू તમને काय वाटत ही समस्या का सुटी कोणी? जर हम ये देशेनं टॅक्स दाचा हर वाते हम टॅक्स पावती फाडाचा तो ही समस्या का कोणी बदली? તમને काय वाटत समस्या का ध्यान देईन बा आतेर शासन हमार सम काय वाटत તમને?
वाटच के बदली चाहिए.
हाँ
तर हम भरोसो करायचा कारण हमारा हथियार एकी भी लोक असे पूछे हुए छे नहीं. शिक्षण काही बारावी काही एम ए बी ए कर मेले जाऊन नोकरी कोणी आई सुद्धा.
कमी कसं ज्यादा सरकार
हा आदिवासी सवलत रिये पर बी एकी नाही सवलत कोणी मळीच आणि वत्राच कोणी कास्तकार कास्तकार अर्ज देते कटाळ गे एक वावडी सुद्धा सँक्शन सरकार दखल देना को तो एकी बी हाई वावडी सँक्शन छे नहीं हमार लोकूर.
आदिवासी सवलत रेन सरकार दखल नाही.
गा प्रत्येक गामेनं वावडी राहायचं हा
कहीं छे नहीं।
ठीक आहे.
देमेलेच. आता पियर पाणी म्हणजे हप्तामाई एक दन पियन पाणी मळायचं पाणी आवचं नळ ह वो न नळ म्हणजे हमने ना बारा महिना अर्धे बार दोन्ही चोवीस सौ रुपया हमने भरणू लागच.
हम्म आम्ही न्याय मिळेल असं अपेक्षा करायचं.
हा आणि वही पच कोई भरच कोई भरे नहीं पिसा तो पंधरा पंधरा दन मीना मीना नळ बंद करणार कसं लोक.
नापिकी नापिकी साल नळ कट
देखो घण बयान दृश्य छ ई बापू केरो छ की देखो बा की आतरी मोठ समस्या रे नंतर भी ये समस्या पर આપણે तम हम भळन कुकरन एक मोठो आंदोलन करतोय किंवा
हा हा.
शेजारी शेजारला महादेव सरपंच
अपर एक कुकरन ई करतोय આપણે ना, तो मग विनंती करू तू तम बोलो महादेव भ्या.
सरपंच शेजारी सरपंच सरपंच
आता महादेव भ्या जे की गोर शिकवाडीर एक सल्लागार करण काम करत, मग विनंती करू की आयवाळे काळे मग तम कसे प्रकारे ये, ये लोकून लेताणी आपण जे भाईबंद छ एक मोठं आंदोलन आपण कसे प्रकारे उभा राहावा, तो मग महादेव प्रतिक्रिया लिहून भ्या આપણે हे लोक वास न्याय मिळून देवाचं काही करतोय.
जिल्हा शेजारी गामे सर काही करतोय.
ये लोक सर न्याय मला दे सर આપણે न से આપણે रस्ता पर उतरे शिवाय ही सरकार આપણે न्याय देवाळो छे नी। आपण जना जना मतदान आयो, काही कारभार आयो, वंदूर मनेती मान सकाचा, वंदूर मनेती मानेर नंतर वंदूर लार आपण जा सकाचा। पण आपण जी समस्या छ काही बी ये कोई जाणन लेनी, मतदाने पुरता वापरलंच, वर नंतर आपणे पर कोई ध्यान देनी। आपण दशा काहीच, आपण अवदशा काही वेरीच, आपणे ना आपण न्याय मिळाले सर, आपणे ना रस्ता पर उतरणू गरजेर वात।
धन्यवाद भैया, एक आचो मुद्दा मांडे तम. अब गोर शिकवाडी संयोजक करण आता संतोष आडेसर आमेलेच की मग एक प्रतिक्रिया ले वाटत की भा तम कशे प्रकारे हे लोकून सोबत लेताना एक मोठं आंदोलन करण इंदूर न्याय हक्क अधिकार इंदूर पियन पाणी छेनी एक कशे प्रकारे तम इंदूर एक ई कर्यो, एक सहकार्य कर्यो.
जय सेवालाल भैया. आता हे तांडे हमार हे तांडे हमार दुसरं चक्कर वेगळी, एक मिनिट, दुसरं चक्कर वेगळी.
हमार कोई केर ले सरपंच काका लबाड कोणी केरी मा तम केर
ये लोकूर मातेमाई डर नाक मेलेच आणि डरे रेती वंदून वाटत की हम लढ सकानी, हमें काही मळ सकेनी, निर्वस वेगेच.
आणि बाबू ले चाले हमें मरेन तयार कोणी डायरेक्ट गाडी सामने स्वयं तयार था जीव दिए ना.
पण आप निर्वस वे काम छेचा गोर शिकवाडी जीवत वेगीचो, गोर शिकवाडी म्हणून भाई मानेन तयारच आणि भाई भाई सार लढतो रच. हो जरी न लढते विय तो gor senaa ये तांड्यान दत्तक लेताणी एंदुसार लढेवाळच आत्रा नक्की कुचू. जय गोर, जय सेवालाल.
धन्यवाद. ई हे तांडे पार आज आय हम आय गोर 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 टीव्ही माध्यमाती आतेर समस्या मांडेर हम
मत
धन्यवाद सीता.
प्रयत्न किदे. लोक घणे भोळे छ, उंदूर घणी समस्या छ, उंदूर मै एक एक तळमळ छ की हमारा समस्या सुटेन चावत करण हो ज्यादा एक रोष ये शासनेर विरोध में ये सरकार विरोध में हो रोष व्यक्त कर रहे छ.
एक कोणी भिया मारवा सामेची काही.
का तो तम देख रहे छो कि हम जना जना बोल रहे छा तो मंदे में बोल रहे का तो एक उंदूर संताप छ.
पंडित जिल्हा
तो पंडित भैया सुद्धा आता हजर छ, तो एक म विनंती करू जिल्हा कोषाध्यक्ष करण काम करत gor senaa में.
मार्गाने ज्यादा ज्यादा लक्ष
पंडित भैया તમને काय वाटत ही समस्या का निर्माण वेरी छ?
जय गोर, जय सेवालाल. म वाशिम जिल्हा गोरसेनारो कोषाध्यक्षपदे काम करू છું. मार शेजारीच पारधी तांडा करताना ही वस्ती छ. विशेष म्हणजे ही दुर्लक्षित भाग छ. हा म्हणून मासीर बेटा भाई समजाचा, परंतु ये तांडे पर कुणसेच पदाधिकारी, कुणसेच आमदार खासदार दुर ये राही करेनी, ते समस्या जाणून लेनी, परंतु gor senaa gor sikwadi येनून खांदेन खांदो then Endur पर येंदूर समस्या शासन दरबारी पुचाय. आता आज बोलताना मार्गदर्शन शब्द बंद करू. जय सेवालाल.
धन्यवाद भैया. आजेर जे वृत्तांत दिने वो गोपाल राठोड आणि कॅमेरामन रामजीवन राठोड. जय सेवालाल, जय सेवालाल.
जय सेवालाल गोर भाइयों, आपण देख रहे छो gor TV channel. Gor TV channel पर आपण सर्व अवगत छ. गोर भाइयों, आपण जर गोर टीव्ही चॅनल ना सबस्क्राइब कीधं नाही हणो तो रात्रे रंगे पर क्लिक करन आए वाले बाजू घंटी पर क्लिक करो. जय गोर, जय सेवालाल.